आज आपण इथे झटपट होणारी उपवासाची वाळवणीची चकली बघणार आहे कच्च्या साबुदाण्यापासून. तर इथे बघा, एक वाटी कच्चा साबुदाणा घेतला आहे, तो मिक्सरला छान बारीक करून घ्यायचा, त्यानंतर चाळणीने चाळून घ्यायचा. नंतर बघा, इथे उकडलेले 2 बटाटे घ्यायचे, ते आपल्याला किसून घ्यायचे. त्यानंतर लाल सुकी मिरची मिक्सरला फिरून घेतली, ती 1 चमचा घेतलेली, 1 चमचा चवीनुसार मीठ आणि पाव चमचा जिरे घालायचे. आता हे छान असं मळून घ्यायचं. मळताना आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे पाणी घालताना आपण इथे साधं पाणी घेणार आहे. 1 ग्लास छोटा ग्लास आपण इथे पाण्याचा वापर केला आणि छान पीठ मळून 10 मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं. 10 मिनिटानंतर बघू शकता तिथं चकलीचा साचा घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला हे बॅटर तयार केलेलं भरून घ्यायचं आणि याच्यात छान अशा मस्त चकल्या काढायच्या. आणि ह्या चकल्या आपण फॅनखाली सुकून घेतल्या. दुसऱ्या दिवशी 2 तास ऊन दिलेले आणि चकल्या छान अशा तयार झालेल्या. ह्या वर्ष ते 2 वर्ष टिकतात. आपण ह्या तळूनसुद्धा घेतलेल्या आहे. मस्त अशा कुरकुरीत चकल्या इथे तयार झालेल्या. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.